आचार्य चाणक्य यांच्या मते या चार प्रकारच्या लोकांपासून कायम गुप्त ठेवा तुमची आर्थिक स्थिती, अन्यथा येऊ शकते पश्चातापाची वेळ. चला तर जाणून घेऊया चाणक्य नीतीच्या मते असे कोणते लोक आहेत ज्यांच्यापासून आपली आर्थिक स्थिती ही कायम गुप्त ठेवली पाहिजे. पहिले आहे लोभी व्यक्ती. पहिला आहे लोभी व्यक्ती. लोभी माणसांसमोर कधीच पैसे किंवा व्यवसायाबद्दल बोलू नका. असे लोक लोभी होऊन तुमची फसवणूक करू शकतात. यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. म्हणून अशा लोकांसमोर तुमचा व्यवसाय आणि पैशांबद्दल कधीच विषय काढू नका. दुसरी व्यक्ती आहे व्यवसायातील प्रतिस्पर्धी. दुसरी व्यक्ती म्हणजे व्यवसायातील प्रतिस्पर्धी. व्यवसायाशी संबंधित गुप्त गोष्टी किंवा व्यवसायाशी संबंधित आपल्या योजना आपल्या प्रतिस्पर्धीला कधीच सांगू नका. ती व्यक्ती तुमच्या या गोष्टीचा फायदा घेऊ शकते आणि तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. आचार्य चाणक्य यांच्या मते तिसरी व्यक्ती आहे ईर्ष्या किंवा मत्सर करणारी व्यक्ती. ईर्ष्या किंवा राग करणारी व्यक्ती. ईर्ष्यावान लोक तुम्हाला सर्वत्र सापडतील. त्यामुळे एखाद्याला तुमचा हेवा वाटेल असे तर त्याच्यासमोर तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोलू नका. अशी व्यक्ती वेळ पडल्यावर कोणाचेही नुकसान करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्यामुळे तुम्हाला आर्थिक नुकसानही होऊ शकते. म्हणून या लोकांपासून दूरच राहा. चौथी आणि शेवटली व्यक्ती आहे भोळी व्यक्ती. भोळी व्यक्ती. काही लोक खूप सरळ असतात किंवा असे म्हणता येईल की तू ते खूप भोळे असतात. धूर्त लोक अशा लोकांकडून सहज माहिती काढून घेऊ शकतात. त्यामुळे जर तुमचा एखादा मित्र किंवा मैत्रीण खूप भोळी असेल तर त्याच्याशी मै पैसे किंवा व्यवसायाबद्दल कधीच बोलू नका. त्याच्याकडून कुणीही तुमचे गुपित काढून घेऊ शकते, ज्यामुळे तुमचे आर्थिक नुकसान हे होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.